नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MAT SUCCESS या YouTube चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण संख्यावरील काही प्रश्न पाहणार आहोत. दोन क्रमवार विषम संख्यांच्या वर्गातील फरक 288 आहे, तर त्यापैकी लहान संख्या कोणती? ऑप्शन्स आहेत 69, 71, 67, 73. दोन क्रमवार विषम संख्यांच्या वर्गातील फरक 288 दिलेला आहे, तर लहान संख्या काढताना सूत्र आहे लहान संख्या बरोबर फरक वजा 4 छेद 4. फरक 288 दिलेला आहे, म्हणून 288 वजा 4 छेद 4. 288 मधून 4 वजा केल्यानंतर 284 राहील. 284 छेद 4, 4 7 28, 4 1 4 बरोबर 71 येईल. म्हणजेच त्यापैकी लहान संख्या 71 आहे, ऑप्शन नंबर 2. तुमच्यासाठी उदाहरण, दोन क्रमवार विषम संख्यांच्या वर्गातील फरक 232 आहे, तर त्यापैकी लहान संख्या कोणती? ऑप्शन्स आहेत 57, 59, 51, 53. हे उदाहरण सोडवा आणि उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्या. धन्यवाद.